हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर पहिल्यांदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि दीपावलीच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. तर आज आपण बनवणार आहोत गोड शंकरपाळी. चला तर मग गोड शंकरपाळीला सुरुवात करूयात. तर मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अख्खी साखर नाही. पिठी साखर ज्या वाटीने घेतलेली आहे त्याच वाटीने मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्ध्यापेक्षा कमी मी तूप घेतलेलं आहे. तर हे प्रमाण एकदम अचूक आहे, एकदम योग्य आहे. तर आता आपल्याला लागणार आहे एक मोठं ताट, जेणेकरून आपल्याला छान असं पीठ मळता येईल. तर मी इथे ज्यामध्ये आपण भाकरी करतो किंवा कणिक मळतो ते ताट घेतलेलं आहे. तुमच्याकडे असं कोणतंही पसरट ताट असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मळू शकता. आपल्याला एकदम छान असं मळता आलं पाहिजे असं ताट घ्या. आणि आता मी एक चाळणी घेतली आणि त्या चाळणीमध्ये जो मैदा घेतलेला आहे ना तो एकदा गाळून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे काही असेल तर तो निघून जाईल. तर याच्यामध्ये काही निघलं नाही, पण आपल्या मनाची शंका काढायला काय हरकत आहे, त्यामुळे मी एकदा गाळून घेतलेला आहे. तर आता इथे मी गॅस चालू करून त्याच्यावर ठेवली आहे पळी, जी आपली भाजीची पळी असते तीच पळी घेतलेली आहे मी. तुम्ही दुसऱ्या कशामध्ये सुद्धा गरम करू शकता. तुमच्याकडे फ्राय पॅन वगैरे काही असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा गरम करून घेऊ शकता, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी पळीच घेतलेली आहे, काही हरकत नाही. तर आता हे आपलं तूप एकदम छान असं कडकड झालेलं आहे. तर आता हाताने थोडंसं काय करायचं, खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये हे तूप घालायचं. तर पाहू शकता एकदम छान असं कडकड झालेलं आहे तूप. तर सुरुवातीला आता ते थोडंसं गार होऊ द्यायचं, जेणेकरून काय होतं आपल्या हाताला चटके बसतील. आणि थोडंसं नमक टाकायचं, जेणेकरून काय होतं आपली जी शंकरपाळी आहेत ना चवीला एकदम छान लागतात, टेस्टी लागतात त्यामुळे. आणि शंकरपाळीला टेस्टसुद्धा खूप छान येते थोडंसं नमक टाकल्याने. तर सुरुवातीला मी उलटण्याने हे मिक्स करून घेते. तुम्ही पण काय करा, उलटण्याने किंवा चमच्याने मिक्स करून घ्या. सुरुवातीला काय होतं, तूप आपण गरम टाकल्यामुळे ना हाताला चटके बसण्याची शक्यता असते, त्यामुळे. तर आता मी मिक्स केल्यानंतर हाताने एकदम छान असं मिक्स करून घेणार आहे. असं छान असं दोन्ही मिक्स करून घ्यायचं, तूप आणि मैदा, म्हणजे जेणेकरून काय होतं शंकरपाळी हे आपले छान एकदम होतात. तर मी इथे एकदम बापू मी पाहू शकता की कसा छान असा मुटका तयार होतोय. तर पाहू शकता इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे पिठी साखर. तर मी इथे अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली होती, 2 वाटी मैदा घेतला आणि त्याच्यासाठी मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आणि तुम्ही जर 4 वाटी मैदा घेतला असेल ना तर तुम्ही त्याच्यासाठी 1 वाटी पिठी साखर घेऊ शकता आणि अर्धी वाटी तूप घेऊ शकता. हे एकदम योग्य प्रमाण आहे, तुम्ही नक्की करून बघा, एकदम छान होतात. आणि आता मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता काय करायचं, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी घालायचं आहे. मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही पाण्याच्या ऐवजी ना तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे दूध नाही घालत. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने करते, तरी पण एकदम छान अशी खुसखुशीत शंकरपाळी झालेली आहेत माझी, तुम्ही पुढे पाहालच. तर आता आपल्याला काय करायचं, हे पीठ ना एकदम असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम आपल्याला शंकरपाळ्याला हे पीठ घट्टच लागतं. काय होतं, पातळ जर केलं ना तर शंकरपाळी कडक होतात त्यामुळे आणि शेपसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही जेवढं होईल तेवढं ना काय करा, पीठ ना एकदम घट्ट असं मळा, जेणेकरून आपली शंकरपाळी छान होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर बघा, एकदम छान असा मी गोळा तयार केलेला आहे. पीठ हे आपलं छान असं मळून तयार झालेलं आहे, तर पाहू शकता. आणि जास्त असं हे पण करायचं नाही आहे, त्याला मळून पण घ्यायचं नाही आहे. एकदम छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता मी इकडे गॅस चालू करते आणि त्याच्यावरती काय करायचं, आता कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये घालायचं तेल. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही तेल घालू शकता. तर आपल्याला तेल हे एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम होईपर्यंत काय करायचं, इकडे आता मी त्याचे दोन जे आपलं पीठ मळून तयार झालं होतं ना त्याचे मी हे दोन गोळे, मोठे मोठे दोन गोळे तयार करून घेत आहे. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने दोन गोळे तयार करून घेते. हा झाला माझा पहिला गोळा आणि याच पद्धतीने मी दुसरासुद्धा गोळा गोल असा तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी. दोन्ही गोळे तयार करून झालेले आहेत. तर आता काय करायचं, सुरुवातीला पोळपाट घ्यायचा आणि पोळपाटावर गोळा घ्यायचा आणि छान असं लाटून घ्यायचं. आणि जर कडेला थोड्याशा चिरा जर गेल्या तर हाताने थोड्याशा दाबून घ्यायच्या आणि लाटून घ्यायचं. तर पाहू शकता मी इथे बेलण्याने लाटून घेते. आणि तुम्हाला जेवढं जाड पाहिजे ना तेवढं तुम्ही जाड करून घ्या, किंवा थोडं तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पोळी ही पातळ लाटून घ्या. तर मी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अशी लाटून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, आपल्याला शेप एकदम छान यावा शंकरपाळ्याचा, त्यामुळे आपल्याला ह्या साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आपण हे एक स्क्वेअर आकारामध्ये चौकोनी आकाराचे आपण शंकरपाळे तयार करणार आहोत. तर मी इथे सगळ्या कडा ह्या कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे शंकरपाळ्याचा शेप एकदम छान येईल आपला त्यामुळे. तर पाहू शकता मी इथे चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करणार आहे. तुम्हाला जर चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करायची असतील तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये करा, किंवा तुम्हाला डायमंड शेप आवडत असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता, खूप छान दिसतात. तर पाहू शकता मी इथे शंकरपाळी कट करून घेतलेली आहेत आणि किती जाडसर ठेवलेले आहे ते तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जेवढं जाडसर पाहिजे, जाड शंकरपाळी पाहिजे तेवढं तुम्ही कमी लाटा आणि जेवढं तुम्हाला थोडे पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त लाटून घ्या. तर मी आता हे कट केलेले शंकरपाळी आहेत ना एका ताटामध्ये काढून घेते. तर पाहू शकता मी हे शंकरपाळी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच पद्धतीने मी दुसरा जे गोळा होता ना त्याचेसुद्धा मी तसेच करून घेतलेले आहेत. तर इकडे तेलसुद्धा आपलं एकदम छान असं गरम करून घेतलेलं आहे. शंकरपाळ्याला जास्त तेल गरम करून घ्यायचं नाही, जास्त ताव येऊ द्यायचं नाही, नाही तर काय होतं शंकरपाळी हे बाहेरूनच फक्त तळतात आणि आतून तळत नाहीत, आतमधून हे कच्चेच राहतात आणि शंकरपाळी असे फुलूनसुद्धा येत नाहीत आणि खुसखुशीतसुद्धा होत नाहीत, कडक होतात. त्यामुळे तर आपल्याला एकदम आता मीडियम गॅस करायचा आहे, सॉरी एकदम लो गॅस करायचा आहे आणि लो गॅसवरतीच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता शंकरपाळी एकदम छान अशी तळलेली आहेत आपली. आणि काय करायचं, जास्त कलर येईपर्यंत पण तळून घ्यायची नाही आहेत. काय होतं सुरुवातीला तेलामध्ये आपल्याला कलर एकदम व्हाईट दिसतो, पण बाहेर आल्यानंतर ना त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे जास्त लालसर दिसतो. तुम्ही अजून पण करून पहा, तुम्हाला नक्की कळेल. तर मी सुरुवातीला एक बॅच तळून घेतलेली आहे, त्याचप्रमाणे मी पूर्ण बॅच सगळ्या अशाच याच पद्धतीने तळून घेणार आहे. लो फ्लेमवरती शंकरपाळी तळून घेणार आहे. लो फ्लेमवरती काय होतं, एकदम असे शंकरपाळी आतून तळली जातात आणि एकदम खुसखुशीत होतात, एकदम फुलून येतात आणि शंकरपाळी छान अशी होतात. तर तुम्ही पाहू शकता शंकरपाळी मी इथे तुम्हाला एक हाताने असा कुस्करून पण दाखवते, एकदम छान असा मऊ झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर आपली दुसरी बॅचसुद्धा एकदम छान अशी तळलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी शंकरपाळी तयार झालेली आहेत आपली. याच पद्धतीने मी पूर्ण शंकरपाळी ही तळून घेणार आहे. तुम्ही पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळीला कलरसुद्धा एकदम छान असा आलेला आहे, टेक्स्चरसुद्धा खूप छान असा आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. या पद्धतीने शंकरपाळी कधीच फेल जाणार नाहीत आणि एकदम खुसखुशीतसुद्धा होतात. नक्की ट्राय करून पहा, सर्वांना आवडतील आणि खूप छान होतात. तर तुम्हाला ह्या आजच्या शंकरपाळीची रेसिपी जर आवडली असेल ना तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील ना ते चॅनलला आपल्या सबस्क्राईबसुद्धा करा. आणि काही या शंकरपाळीच्या रेसिपीबाबत तुम्हाला जर काही प्रश्न असतील ना तर ते तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा नक्की विचारा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.